नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला कोहळ्याची गोड भजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे गोड भजी करायला मी हे काशी कोहळं घेतलं. हे बघा, असे हा हे कोहळं छोटं राहते चक्रीसारखं, हे मी घेतलेलं आहे. आता याला आपण सोलून घेऊया. ह्याच कोहळ्याचे आपण भजे करत असतो. जो मोठं कोहळं असते त्याचे नाही करायचे. हा थोडा चवीला गोड असतो म्हणून याचे आपण हा हेच कोहळं वापरायचं. याला चक्री फळ पण म्हणतात. याला छान आपण सोलून घेऊ. इथे आपलं कोहळं सोलून झालंय. हे बघा, ह्या पद्धतीने करायचं. आता याला आपण किसून घेऊ. हे काशी कोहळं म्हणून बाजारात मिळेल, सोपी याच्यामध्ये मिळून जातं. याला छान आपण अशी किसून घ्यायचं, याचे लग्ग काढून घ्यायचे. एकदम सोपी आणि खायला एकदम स्वाद रेसिपी आहे ही. एकदम कमी साहित्यात एकदम छान रेसिपी ही रेडी होऊन जाते. हे बघा, आपलं कोहळं व्यवस्थित किसून झालंय. या पद्धतीने याला असं छान किसून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण ही कुटलेली विलायची पूड टाकून घेऊया. त्याच्यानंतर अर्धा वाटी साखर. बघा, साखर तुम्ही तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमी गोड म्हणजे साखर वापरू शकता. त्याच्यानंतर एक वाटी हे गव्हाचं पीठ टाक घेत आहे मी. आपण लागता लागता वापरू. आता अर्धी वाटी वापरायची. थोडंसं याच्यात मीठ टाकून घेऊया. आता याला व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. त्यांनी जशी जशी साखर विरघळेल त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटेल. हे बघा, आता याच्यामध्ये आणखी थोडं आपण पीठ टाकून घेऊ.
आता याला आपण पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊ. इथे आपलं सारण व्यवस्थित छान एकजीव झाला आहे. बघा, आपल्याला ह्या कन्सिस कन्सिस्टन्सीचं आपल्याला भजी करण्याला हे बॅटर पाहिजे. आता आपण याचे भजे करून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. तेल तापलं व्यवस्थित की आपण याच्यामध्ये आपले भजे करून घेऊया. तुम्हाला जे आकाराचे पाहिजे तुम्ही तसं करू शकता. आता याला आपण एक साईड याची छान होऊ द्यायची आणि मगच याला नंतर पलटवायचं. एक साईड याला व्यवस्थित होऊ द्यायचं. आता हे एक साईड व्यवस्थित झाले आहे. आता यांना आपण छान पलटून घेऊया. आता ही साईड पण याला छान तळून घेऊ. आपले भजे व्यवस्थित झाले आहेत. हे बघा, आता यांना आपण काढून घेऊया. बघा, छान आपले रेडी आहे. इथे आपले कोहळ्याचे गोड भजे रेडी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.